Shri Swami Samarth. Nisharajvoice या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेमुळे तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण जया एकादशी याची माहिती ही ऐकणार आहोत. तर जया एकादशी 19 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 8:49 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच 20 फेब्रुवारी रोजी सकाळी 9:55 समाप्त होईल. उदय तिथीनुसार 20 फेब्रुवारीला जया एकादशीचं व्रत ठेवलं जाईल. जया एकादशी व्रताची पारण वेळ 21 फेब्रुवारी रोजी सकाळी 6:55 ते 9:11 अशी राहील. तर पूजेचे साहित्य: भगवान विष्णूंच्या पूजेसाठी फळ, फूल, पंचामृत, धूप, दिवा, अगरबत्ती, तूप, कुंकू, अक्षता, नैवेद्य. जया एकादशी व्रत केल्यास भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते. यासोबतच घरात सुख समृद्धी नांदते. एकादशीच्या दिवशी विष्णूची पूजा केल्याने अधिक फलप्राप्ती होते. भक्तांवर श्रीहरी विष्णूची कृपा कायम राहते. लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि धनसंपत्तीत वाढ होते. तर जया एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठा. सकाळी लवकर आंघोळ करून चांगले कपडे परिधान करा. सकाळी तुळशीला जल अर्पण करा. यानंतर भगवान विष्णूची आराधना करा. शक्य असल्यास या दिवशी उपवास ठेवा. भगवान विष्णूसमोर दिवा लावा, धूप लावा, तुळशीचं पान आणि पंचामृत अर्पण करा. विष्णूंचा मंत्र जप करा आणि भगवान विष्णूसोबत लक्ष्मीचीही पूजा करा. देवाला फळ, फूल वाहा आणि अगरबत्ती लावा. विष्णू आणि लक्ष्मी देवीची आरती करा. देवाला नैवेद्य आणि प्रसाद दाखवावा. तर या व्रताचे पालन केल्याने व्यक्तीची भूत, पिशाच आणि काळ्या छायेच्या तावडीतून मुक्त होते असे मानले जाते. धार्मिक मान्यतेनुसार जी व्यक्ती जया एकादशीचे व्रत भक्तिभावाने पाळते ती ब्रह्महत्याच्या महापापासून मुक्त होते आणि भगवान विष्णूच्या कृपेने तिला जीवनातील सर्व सुखसंपत्ती प्राप्त होते. जया एकादशीच्या दिवशी मंदिरात असलेल्या पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून देशी तुपाचा दिवा लावावा आणि जया एकादशी दिवशी तामसिक अन्न खाऊ नये. तसेच या दिवशी भात खाणे टाळावे आणि जया एकादशी दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा नामस्मरण करावं. तर माझी ही माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, subscribe नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.